अपघातात गंभीर जखमी झालेल्या 65 वर्षीय वृद्धाचा छत्रपती संभाजीनगर येथील एका खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. नारायण आसाराम जाधव, वय 65 वर्षे, राहणार आलापूरवाडी असे घटनेतील मयत वृद्धाचे नाव आहे. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार आलापूरवाडी येथून तालुक्यातील जांबरगाव येथे नातीला सोडण्यासाठी वैजापूरच्या दिशेने जात असताना खंडाळा शिवारात भारत पेट्रोलियमच्या पंपासमोरून आलेल्या दोन दुचाकीस्वारांनी त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या धडकेत चालक जाधव हे हवेत वरती फेकल्या गेले. त्यानंतर डांबरी रस्त्यावर आदळल्याने त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. तर या घटनेतील धडक देणारे दुचाकीस्वारही जखमी झाले आहे. अपघातानंतर तात्काळ सर्व जखमींना वैजापूर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर जाधव यांना गंभीर इजा झाल्याने प्राथमिक उपचार करून त्यांना अधिक उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे हलवण्यात आले. मात्र त्यांना कॅनॉट प्लेस येथील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. घाटी रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. तर बुधवार रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात वडील, बहीण, दोन पत्नी, तीन मुले, मुली, नातवंडे असा परिवार आहे. माजी उपसरपंच रतन जाधव यांचे ते वडील बंधू होते.